राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश पुढे चाललेला आहे, जग मानतंय भारत देश ताकदवर बनलेला आहे. त्यावेळेला त्या मोदीजींच्या पाठीशी ठामपणाने महाराष्ट्र त्याच ताकदीनं विकासाच्या दिशेनं पुढे चालणार निघाला पाहिजे. एक समृद्धी महामार्ग ज्याला बाळासाहेब त्यांचं नाव दिलं गेलं तो तयार झाला. आज बघू शकू आपण नागपूरपासून मराठवाड्यापासून सगळा भाग कितीतरी जवळ आला. आठ तासात नागपूरपासून आता आपण आपल्यापर्यंत पोहोचू शकणार आहोत. आता विरार अलिबाग कॉरिडॉर येतोय, तो जे एन पी टी या परिसराला जोडला जाणार आहे. दिल्ली मुंबई महामार्ग येतोय, तो जे एन पी टीला जोडणार आहे. विमानतळ झालं, उद्याच्या कालावधीमध्ये जे एन पी टीचे चार पोर्ट आहेत. तळोजाला एक नवी औद्योगिक वसाहत आली, एम I D C नवीन आली. त्या एम I D C मध्ये एक प्रकल्प आहे सेमी कंडक्टर. तुमच्या प्रत्येकाच्या आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, त्या प्रत्येक मोबाईलमध्ये सेमी कंडक्टर लागतो. हा माईक याच्या आतमध्ये सेमी कंडक्टर लागतो, टीव्ही, रिमोट, प्रत्येक गोष्टीमध्ये सेमी कंडक्टर लागतो. ते सेमी कंडक्टरची फॅक्टरी आता तळोजात येते. किती रुपयाची फॅक्टरी आहे? ऐंशी हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आहे एका फॅक्टरी, ऐंशी हजार कोटी. नोकऱ्या नाही लागणार तिथे, नोकऱ्या लागतील, स्वयंरोजगाराची ठिकाणे निर्माण होतील. आणि एअरपोर्ट आला तर असे कितीतरी नवीन उद्योग हे त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला इथं रोजगार मिळणार, इथून लांब जायची गरज नाही, इथं रोजगार मिळणार आहे. आणि त्यामुळे हे सगळं जर आम्हाला घडवून आणायचं आहे आणि त्याच्यात खंड पडू द्यायचा नाही. एक मुंबईमधली मेट्रो ही या ठिकाणी सुरू झाली, मुंबईच्या रस्त्यांवरची ट्रॅफिक कमी झाली. कोस्टल रोड झाला, अटल सेतू झाला, आपल्याकडच्या ट्रॅफिक जरा कमी व्हायला त्याच्यामधून मदत व्हायला लागलेली आहे. आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुर्भ्यापासून खारघरपर्यंत एक टनेल बनतोय. आपल्याकडे आपण पाहिलं बदलापूरला जायला यायला त्या दिल्ली मुंबई महामार्गावर टनेल बनतोय. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झालं की लोकांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा मिळतात. एक नवी मुंबई मेट्रो सुरू झाली, कितीतरी सुखकर प्रवास झाला. तळोजा, खारघर इथली लोक पोचायला लागली. आता सीबीडी, सीबीडी मुंबई पोचायला लागली. आता त्या लोकांचं जीवन सोपं झालं. असं आपलं जीवन सोपं करण्यासाठी धडपडणारं असं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. आणि म्हणून हे सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलं पाहिजे.